आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
दलित समाजाच्या अत्याचारांना वाचा फोडण्यासाठी व न्याय मिळावा यासाठी मागील काही दिवसांपासून जय भीम पॅन्थर एक संघर्ष या चित्रपटाचे चित्रीकरण सध्या महाराष्ट्रातील विविध ठिकाणी सुरू आहे. तसेच हा चित्रपट लवकरच 11 एप्रिल रोजी चित्रपटगृहात प्रदर्शित होणार आहे. या चित्रपटाची निर्माते बदलत शिलबोधी थेरू, सहनिर्माता रामभाऊ तायडे, लेखक दिग्दर्शक निशांत धापसे, यातील गीताचे गायक महाराष्ट्रातील ख्यातनामक गायक आनंद शिंदे, मुख्य कलाकारांच्या भूमिकेत असणारे गौरव मोरे व चिन्मय उदगीरकर असे या चित्रपटाचे एकंदर पार्श्वभूमी आहे. याच चित्रपटातील विविध मालिकांमधून आपला ठसा उमटवणारे मुख्य भूमिकेत असणारे चिन्मय उदगीरकर व त्यांचे सहकारी यांनी दिनांक 6 एप्रिल रोजी सायंकाळच्या वेळी अंतापूर तालुका बागलाण येथील श्री शंकर महाराज देवस्थान व दावल मालिक देवस्थानचे दर्शन घेतले. या प्रसंगी चिन्मय उदगीरकर यांचे अंतापूर येथील पंचशील नगर येथे फटाक्यांच्या आतिषबाजीने जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी पंचशील मित्रमंडळाच्या वतीने आलेल्या पाहुण्यांचा शाल, श्रीफळ, गुलाब पुष्प देत स्वागत करण्यात आले. चिन्मय उदगीरकर यांचा सत्कार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव समिती अध्यक्ष शेखर जाधव यांनी केला. चिन्मय उदगीरकर यांच्या समवेत आलेले बंटी पगार, दीपक महिरे, बंटी जगताप, AB group, Rahul Bagul यांचा सुद्धा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी बंटी पगार यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच यावेळी उदगीरकर यांनी सुद्धा आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी उदगीरकर यांनी प्रेक्षकांनी जय भीम चित्रपट हा जरूर बघावा, समाजाचा संघर्ष तसेच राजकीय नेत्यांकडून होणारी सर्वसामान्य जनतेची हेंडसाळ कशी होते याबाबत आपले मत व्यक्त केले आहे. उदगीरकर यांनी सर्व धर्मियांना हा चित्रपट बघावा अशी विनंती केली आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रकाश दाणी यांनी केले, तर आभार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव समिती अध्यक्ष शेखर जाधव यांनी मानले. यावेळी व गावातील ग्रामस्थ, महिला, पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यानंतर ताराबाद येथील संगमा सोशल ग्रुपच्या वतीने सुद्धा उदगीरकर यांचा सत्कार करण्यात आला. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक संदीप गांगुर्डे, पिंगळवाडे.
सगळ्या अंतापूरकरांना माझा साष्टांग जय भीम.
जय भीम.
11 एप्रिलला जय भीम पॅन्थर एक संघर्ष हा सिनेमा येतो आहे आणि हा प्रत्येक चळवळीचा सिनेमा आहे. खूप वर्षांपूर्वी जय भीम पॅन्थर ही संघटना जी होती ती खूप उदयाला आली होती आणि तिने खूप विलक्षणीय काम केलं होतं.
तर नावात फक्त साधर्म्य आहे, पण ही चळवळ ही प्रत्येक चळवळीची कथा आहे. हा सिनेमा म्हणजे कसं होतंय की तरुणांना संघटित करून संघर्ष करण्यासाठी त्यांना एकत्र आणलं जातं, संघटन होतं, संघटन मजबूत होतं, ते खूप रूट लेवलला घुसतं, पण त्याच्यानंतर राजकीय लोक त्या चळवळीचा वापर आपल्या स्वार्थासाठी करतात. आणि आजकाल हे प्रमाण वाढलेलं आहे. आपण आपल्या आजूबाजूला बघतो की जातीजातींचं राजकारण खूप वाईट पद्धतीने खेळलं जातं आहे, समाजामध्ये तेढ निर्माण होते आहे आणि याच्यामध्ये फक्त आपण संघर्षात भिडतो आहोत एकमेकांना, तोटा आपला होतोय आणि राजकीय लोक वरती एकमेकांशी बरोबर हातमिळवणी करून एकत्र सत्ता भोगत आहेत. म्हणजे त्रास होतो तो फक्त आपल्याला होतो आहे. तर हा पुढे होऊ नये. आपल्या संघटनाचा आणि आपल्या जातीमधून एकत्र आणून आपल्या चळवळीचा चुकीच्या पद्धतीने वापर होऊन आपला खेळ होऊ नये, हा संदेश देणारा जय भीम पॅन्थर हा सिनेमा आहे. तो सगळ्या समाजासाठीचा आहे, सगळ्या चळवळींसाठीचा आहे, सगळ्या तरुणांसाठीचा आहे. त्यामुळे सगळ्यांनी सिनेमा बघायचा आहे आणि बाबासाहेबांचे खरे विचार, गौतम बुद्धांचे खरे विचार हे कसे आहेत आणि ते कशा पद्धतीने आजच्या युगामध्ये वापरायचं आहे आणि हेच विचार कशा पद्धतीने या राजकीय अस्वस्थतेला उत्तर देऊ शकतात, या नेत्यांची जी काही राजकारणाची पद्धत आहे ती हाणून पाडू शकतात, यासाठी सिनेमा बघायचा आहे. बाबासाहेबांनी विचारांचं एक खूप मोठं शस्त्र आपल्याकडे दिलेलं आहे आणि ते इतकं समर्पक आहे की त्याच्यापुढे जगातला कुठलीही राजकीय शक्ती त्या विचारांना खेटू शकत नाही आणि कशी खेटू शकत नाही यासाठी 11 एप्रिलला जय भीम पॅन्थर सिनेमा नक्की बघा.